नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इंडियन ऑइलमध्ये 456 जागांसाठी अप्रेंटिसशिपची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे ट्रेड अप्रेंटिस 129 पदे, तर टेक्निशियन अप्रेंटिस 148 पदे, तर पदवीधर अप्रेंटिस 179 पदे, 179 पदे असे एकूण 456 जागासाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, तर पद क्रमांक 1 म्हणजे ट्रेड अप्रेंटिससाठी 10वी उत्तीर्ण व दुसरे आहे ITI, ते पण fitter, electrician, electronics, mechanic, instrument mechanic किंवा मशिनिस्ट हे लागणार आहे. तर पद क्रमांक दुसरे टेक्निशियन अप्रेंटिस याच्यासाठी 50% गुणांसह इंजिनियर डिप्लोमा, तेही मेकॅनिकल तसेच इलेक्ट्रिकल इन्स्ट्रुमेंशन तसेच सिव्हिल तसेच इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स तसेच इलेक्ट्रॉनिक्स. तर SC, ST व PWD यांच्यासाठी 45% गुण चालणार आहेत. तर पद क्रमांक तिसरे आहे पदवीधर अप्रेंटिसशिप, तर यांना 50% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे तसेच SC, ST व PWD यांना 45% गुणासह चालणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे उत्तर क्षेत्र म्हणजेच IOCL राहणार आहे. तर परीक्षा फी ही नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 13 फेब्रुवारी 2025 ही 11 वाजून 55 मिनिटापर्यंत रात्रीपर्यंत राहणार आहे. तर परीक्षा कधी असणार आहे हे नंतर कळवण्यात येईल. तर date of opening of application, तर ती 24 जानेवारी 2025ला सकाळी 10 वाजल्यापासून चालू होणार आहे. तर लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन ही 13 फेब्रुवारी 2025ला रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत राहणार आहे. आणि detail for document verification for short listed candidate as per merit will be intimated on the registered mail ID. तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.